पोलीस प्रशासन आणि समाज यांच्यातील दृढ संबंध अधिक बळकट करण्याच्या उद्देशाने नांदेड जिल्हा पोलीस दलाने सामाजिक बांधिलकी जपत विविध विधायक उपक्रम राबविण्याचा उपक्रमशील निर्णय घेतला आहे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनाखाली मिशन सहयोग अंतर्गत ऑपरेशन बीट कनेक्ट मिशन उडान ऑपरेशन वारसा जतन नांदेड पोलीस लीग मिशन निर्भया मिशन समाधान मिशन निर्धार आणि मिशन एकता हे उपक्रम राबविले जात आहेत पोलीस दलातर्फे आम्ही तीन मे रोजी शनिवार हा एक भव्य रोजगार मेळावा नांदेडमध्ये घेणार त्यामध्ये जवळपास पच्चीस किंवा त्यापेक्षा जास्त आ, जे कंपनीज आहे ऑर्गनायझेशन आहे ते पार्टिसिपेट करणार आणि त्यामध्ये आमचे टार्गेट आहे की दोन हजार जवळपास आम्ही जॉब देऊ आणि त्याचसाठी आम्ही जास्त, जास्त जास्त जे आमचे यूथ आहे नांदेडचे आजूबाजूचे सर्वांना आवाहन करणार की तुम्ही जास्त जास्त पार्टिसिपेट करा यामध्ये तुम्ही सर्व जे डॉक्युमेंट्स वगैरे तुमच्याकडून जे अपेक्षित आहे मी लिस्ट आउट करत आहोत ते सर्व डॉक्युमेंट्स फोटो वगैरे घेऊन तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करा जर ऑनलाईन रजिस्ट्रेशनमध्ये काही अडचण असेल तुम्ही त्या दिवशी या तीन मे रोजी आठ ते नऊ वाजेपासून आणि एक वाजेपर्यंत तुम्ही येऊ शकतो त्यामध्ये काही अडचण नाही येऊन तुम्ही ऑन द स्पॉट रजिस्ट्रेशन करा पण हा आमचे एक चांगला नियोजन होत आहे त्यामध्ये जे आमचे मिशन उरान यामध्ये आम्ही पुलिस आणि यूथ इंगेजमेंटवर जास्त जास्त फोकस करत आहोत की एक पॉझिटिव्ह मीडियम ऑफ पोलिसिंग त्यामध्ये जास्त जास्त आमची यूथ गुन्हेगारीमध्ये जाण्यापेक्षा पॉझिटिव्ह डायरेक्शनमध्ये एक सेटलमेंट होऊ त्यामध्ये आमचे प्रयत्न आहे आणि हा ओवरऑल जे आमचे प्रयत्न आहे मिसन सहयोग आणि त्याच्या खाली मिसन उडान त्यामध्ये आम्ही प्रयत्नात आहोत की जास्त जास्त पॉझिटिव्ह यूथ इंगेजमेंट सोसायटी सोबत, सोसायटीसोबत राहणार आणि त्याचसाठी आमची हा एक भव्य रोजगार मोला मिळावा नांदेडमध्ये करणार आणि शेवटच्या आमचे एक रिक्वेस्ट राहणार की जास्त जास्त लोकल लोक स्पॉन्सर्स लोकल कंपनीज सुधा जास्त जास्त हा नांदेड़ सोबत लीगल वे मधे कॉलैबरेट त्या जे नड़करान हा खूब एक बेनिफिट होल ती आम जास्त जास्त पार्टिसिपेशन आहन करा